सुरुवातीला बातमी आहे मराठा aarakshan आंदोलनासंदर्भातली. गेल्या 4 दिवसांपासून आझाद मैदानावरती मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणाकरता जोरदार आंदोलन सुरू आहे. पण हे आंदोलन आता मनोज जरांगेंच्या हातून निसटतंय का असा सवाल उपस्थित होतोय. याचं कारण Mumbai त ठिकठिकाणी पसरलेल्या आंदोलकांनी अक्षरशः हुल्लडबाजी सुरू केली आहे. Mumbai CSMT स्टेशनवरती आंदोलकांनी आखाडाच बनवलेला आहे. खो खो, कबड्डी, कुस्तीचे खेळ खेळले जात आहेत. या दरम्यान येणाऱ्या जाणाऱ्यांना या आंदोलकांमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. शिवाय CSMT station प्लॅटफॉर्मवरती आंदोलकांनी अक्षरशः पंक्ती बसवल्यात. जिथे लाखो मुंबईकर आपल्या प्रवासाला सुरुवात करतात तिथेच आंदोलक जेवायला बसले. पोलिसांनी CSMT परिसरामध्ये लावलेल्या बॅरिकेड्सवरती बसून आंदोलकांनी सुरक्षा व्यवस्थेचे 3 तेरा वाजवले. रस्ते अडवून, गाड्या अडवून मुंबईकरांच्या डोक्याला अक्षरशः ताप केलाय. इतकंच नाही तर BMC समोरच आंदोलकांनी आंघोळ केली आहे. याचं कारण मराठा आंदोलकांनी Mumbai त ठिकठिकाणी रस्ते अडवून ठेवलेले आहेत. CSMT स्टेशनवरती मोठ्या प्रमाणावरती मराठा आंदोलकांची गर्दी असल्यामुळे मुंबईकरांना मात्र याचा त्रास होतोय. शिवाय Mumbai महापालिका फॅशन स्ट्रीट समोरचे रस्त्यांवर सुद्धा मराठा आंदोलकांची अशीच गर्दी आहे. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांना सकाळी कार्यालयामध्ये जाताना मोठा त्रास होतोय. Mumbai च्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. CSMT स्टेशनवरती आंदोलकांनी अक्षरशः हुल्लडबाजी करत या ठिकाणी गोंधळ घातलेला आहे. त्यामुळेच मराठा आंदोलन जरांगेच्या हातून निसटतंय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. अक्षय कुडकेलवार या संदर्भात आपल्याशी बोलतायत. अक्षय, खरं तर मनोज जरांगे यांचं आंदोलन जेव्हा Mumbai त सुरू झालं त्यावेळेस बऱ्याच ठिकाणामधून सहानुभूती निर्माण होत होती, सहानुभूती व्यक्त केली जात होती. मात्र Mumbai मधली आत्ताची जी दृश्य समोर येत आहेत त्यावरून ही सहानुभूती हळूहळू कमी होण्याची भीती निर्माण नाही होत का?
नक्कीच तृप्ती, ही जी सहानुभूती या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मिळत होती ती सहानुभूती आता काही प्रमाणात कमी होती की काय असं चित्र निर्माण झालंय. कारण आपण बघतोय की आंदोलकांच्या माध्यमातून आता काही ठिकाणी हुल्लडबाजी करण्याचे प्रकार सुरू आहेत. आपण बघतोय आंदोलक जे आहे आता ज्या समुद्राच्या आतमध्ये आंदोलक ना जायला किंवा कुणालाही मुंबईकरांना जायला परवानगी नाही अशा ठिकाणी हे आंदोलक खाली उतरलेले आहे. अशीच परिस्थिती प्रत्येक नियमांचे 3-13 वाजवण्याची परिस्थिती संपूर्ण Mumbai मध्ये आपल्याला बघायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानक तर अक्षरशः आंदोलकांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी देखील या आंदोलकांच्या माध्यमातून हुल्लडबाजीसारखे प्रकार केले जात आहेत. कालच पत्रकारांची संघटना असणाऱ्या TV journalist असोसिएशनने एक पत्र देखील मनोज जरांगे यांना दिलं आहे की त्यांच्या माध्यमातून पत्रकारांना आणि विशेषतः महिला पत्रकारांना वार्तांकन दरम्यान त्रास दिला जातोय. आपण बघतोय की हे मरीन ड्राईव्ह परिसरातले टेट्रापॉड आहे. या टेट्रापॉडमध्ये खाली उतरणं हे अत्यंत धोक्याचं आहे, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात भरती किंवा ओटी देखील येऊ शकते. मात्र अशा धोकादायक परिस्थितीत देखील या आंदोलकांच्या माध्यमातून समुद्रात उतरण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी उतरून आपण सर्वसामान्य मुंबईकरांना कधी असं उतरलेलं बघितलं नाही की एरवी आपण अशा पद्धतीचे दृश्य देखील कधीही बघितले नाही, जे दृश्य या हुल्लडबाज मराठा आंदोलकांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. दुसरीकडे पोलीस आहे, पोलीस या आंदोलकांना विनंती करतायत की अशा पद्धतीने समुद्रात खाली उतरू नये अशी विनंती पोलिसांच्या माध्यमातून केली जाते आहे सगळं. मात्र पोलिसांना देखील न जुमानता या आंदोलकांच्या माध्यमातून हुल्लडबाजी सुरू आहे. काही चित्र अत्यंत विदारक आहे, दुर्दैवी चित्र आहे, कारण बॅरिकेटिंगवर चढून त्याची घोडागाडीसारखं बॅरिकेटिंग खेळलं जात आहे. कुठे खो खो, कबड्डी, कुस्तीचे आखाडे केले जातात. खरं तर आंदोलनाची परवानगी ही Mumbai च्या आझाद मैदानात, तर अपेक्षित आहे की या आंदोलकांनी आंदोलन जे आहे हे आझाद मैदानातच करणं हे अपेक्षित आहे. मात्र असं न करता हे आंदोलक सगळीकडे संपूर्ण Mumbai ला आता आंदोलनाचं स्वरूप देत आहे आणि ज्यामुळं जी सहानुभूती पहिल्या 2 दिवसांमध्ये आंदोलकांना मिळत होती ती काहीशी कमी होत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. तृप्ती.
निश्चित अक्षय, खरं तर मनोज जरांगे पाटील सुद्धा आंदोलकांना वाशीमध्ये थांबा आणि त्यानंतर आझाद मैदानामध्ये आंदोलन करता यावं असं आवाहन सातत्यानं करत असतात. मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करतायत, तर दुसरीकडे मराठा आंदोलनाकरता आलेले हे सगळे लोक अशा प्रकारे रस्त्यांवरती उच्छाद मांडतात आणि या ठिकाणी राहणाऱ्या सामान्य लोकांना एक प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय. आंदोलन करण्यापेक्षा हे लोक अशा प्रकारे रस्त्यांवरती फिरून अगदी कुठे आंघोळ करतायत, कुठे कबड्डी खेळतायत, कुठे खो खो खेळतायत, रस्त्यावरती लोळण घालतात, या सगळ्याच्या माध्यमातून नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न करतात?
आपण बघतोय की या सगळ्याच्या माध्यमातून काहीही साध्य होणार नाही आणि कुठेतरी या आंदोलकांच्या माध्यमातून मुख्य नेते जे आहेत त्यांचे मनोज जरांगे पाटील यांच्याच भूमिकेला त्यांच्या खो देण्याचा प्रयत्न केला जातोय. कारण ते सातत्यानं सांगत असतात मनोज जरांगे पाटील की तुम्ही कुठल्याही पद्धतीनं मुंबईकरांना त्रास होणार नाही असं वागा, Mumbai मध्ये स्वच्छतेचे प्रश्न निर्माण होणार नाही. मात्र आपण बघतोय की या काही हुल्लडबाज आंदोलकांच्या माध्यमातून सगळीकडे कचरा फेकला जातोय Mumbai च्या.
अक्षय, तुला थोडंसं थांबवते मी. थेट पारस दामा आपले सहकारी आपल्या सोबत आहेत. पारस, एकूणच Mumbai मधली ही चित्र आपण पाहतोय, रस्त्या रस्त्यांवरती अशा प्रकारे मराठा आंदोलक उतरलेले आहेत आणि कुठे आंघोळ करतायत, कुठे चिखलात लोळतायत आणि जोरदार हुल्लडबाजी करण्याचे चित्र सध्या समोर येत आहेत. तुम्ही आहात त्या ठिकाणी, सध्या काय परिस्थिती आहे?
जी बिल्कुल तृप्ति, मैं Mumbai के सबसे महत्वपूर्ण इलाके में हूँ। इस स्टेशन के पास का इलाका भी कहा जाता है, बीएमसी मुख्यालय का भी इलाका कहा जाता है और ये जो पूरा इलाका है ये पूरा दिन व्यस्त इलाका माना जाता है। आज मनोज के मुद्दे को लेकर आंदोलन का चौथा दिन है और चौथा दिन भी यहाँ पर लोगों की भारी भीड़ है। अगर आप देखें तो ये सीएसटी का इलाका है। आज सोमवार का दिन है और सोमवार के दिन लाखों की तादाद में मुंबईकर अपने काम की ओर जाते हैं। सीएसटी स्टेशन सबसे महत्वपूर्ण इलाका माना जाता है क्योंकि यहाँ से जो बड़े बड़े सरकारी ऑफिसेज हैं, बाकी की जगहें हैं, वो यहाँ से नज़दीक हैं। अब जो मनोज जरांगे पाटिल के समर्थक यहाँ पर पहुँचे हैं, उन्होंने पहले तो इस पूरे इलाके को जाम कर दिया है। अगर आप देखें तो ये पूरा इलाका जो है वो जाम है। सीएसटी अगर आपको दिख रहा होगा तस्वीरों में तो आप सीएसटी स्टेशन देख सकते हैं, उसके बाहर ये सारे लोग जो हैं वो हजारों की तादाद में यहाँ तक इकट्ठा हुए हैं। वहीं गाड़ियां देखिए, गांव से सब लोग जो है वो गाड़ियों में आए हैं। अगर आप गाड़ियां देखें, गाड़ियों की संख्या देखें तो वो भी हजार में गाड़ियों की संख्या है। अगर आप इधर देखें, इस तरफ ये सीएसटी स्टेशन का बाहर का रास्ता है, यहाँ पर गाड़ियाँ जो है वो लाइन में लगी हुई है और आगे जो है वो जेजे आता है, जेजे ओवरब्रिज। जेजे ब्रिज जो है वो भी महत्वपूर्ण रास्ता है क्योंकि वहां से हर रोज हजारों की संख्या में लोग आते हैं और यहीं से जो है वो कोर्ट की ओर, सीएसटी स्टेशन की ओर, बाकी फोर्ट की ओर वहाँ बढ़ते हैं। आप देखिए जब ये रास्ता जाम है पूरा, लोग अपनी गाड़ियों पे ऊपर बैठे हुए हैं, गाड़ी हटाने के लिए कोई तैयार नहीं है, तो लोगों को कितनी दिक्कतों का सामना करना पड़ रहा होगा। ये क्या मुंबईकरों की बात कर रहा हूँ। यहाँ पर लोग जो है वो समर्थक के रूप में यहाँ पर आए हैं मनोज जरांगे के पाटिल के, मगर पूरा रास्ता जो है वो जाम है, गाड़ियों की कतारें आप यहाँ पर देख रहे हैं। लोग अभी भी अलग अलग इलाकों के, अलग अलग जिलों से महाराष्ट्र के Mumbai पहुंच रहे हैं, मगर लोगों को दिक्कतों का सामना करना पड़ रहा है। कई गाड़ियां जो है वो इस ट्रैफिक में फंस जा रही हैं। कई जो रूट्स हैं, जो ये बीएमसी जो मुख्यालय का रूट, सीएसटी का रूट है, उनको डाइवर्ट करके स्ट्रीट के इलाके से किया गया है क्योंकि लोगों को दिक्कतों का सामना ना करना पड़े। अगर आप तस्वीरें देखें तो ये सबसे व्यस्त रास्ता रहता है ऐसे कहा जाता है, मगर इस रास्ते पूरी तरीके से बंद कर है मनोज पाटिल के समर्थकों की, वो अभी भी आ रहे हैं, समर्थक अभी भी आ रहे हैं यहाँ पर। मगर Mumbai पुलिस और जो भी फोर्स यहाँ पर तैनात की गई है वो पूर्ण तरीके से तैयार है। अगर आप देखें तस्वीरों में तो सीआरपीएफ के जवान जो हैं वो हैं, बाकी के स्पेशल फोर्स हैं वो भी यहाँ पर मौजूद हैं, Mumbai पुलिस जो है वो भी यहाँ मौजूद है। पूर्ण तरीके से ये देखा जा रहा है कि कोई भी ऐसी घटना ना घटे जिससे माहौल खराब हो सके, मगर भीड़ जो है वो लोगों की लगातार बढ़ती जा रही है। Mumbai को काफ़ी दिक्कतों का सामना करना पड़ रहा है, क्योंकि हम पिछले 2 से 3 दिनों से तस्वीरें देख रहे हैं कि जो समर्थक आए हैं मनोज जरांगे पाटिल के, वो सीएसटी स्टेशन के अंदर भी थे, अंदर भी कर रहे, अंदर भी प्रदर्शन कर रहे थे, अंदर भी जो है वो चीज़ें चल रही थी। अगर आप यहाँ भी देखें तो उसी तरीके से जो है वो लगातार लोगों की भीड़ बढ़ती जा रही है। अपने अपने तरीके से ये लोग प्रदर्शन यहाँ कर रहे हैं। एक तरफ मनोज जरांगे पाटिल हैं जो कि Azad Maidan में अंदर हैं, एक तरफ यहाँ पर उनके समर्थक हैं जो पूर्ण तरीके से इस रास्तों को जाम कर रखा है इन लोगों ने, और जो गाड़ियां हैं वो बढ़ती जा रही हैं, जो समर्थक है वो बढ़ते जा रहे हैं यहाँ पर, और Mumbai को काफ़ी दिक्कतों का सामना करना पड़ सकता है।
पारस, रस्त्यावरती तुम्ही दाखवता त्या दृश्यांमध्ये प्रचंड गर्दी दिसते, वाहनं रस्त्यावरती पार्क केलेली आहेत, गोंधळ घातला जातो, या ठिकाणी पोलीस सुद्धा उपस्थित आहेत.
तृप्ति
या आंदोलकांना बाजूला करण्यासाठी काही प्रयत्न केले जात आहेत का?
जी बिल्कुल तृप्ति, लगातार Mumbai पुलिस ये कोशिश कर रही है कि इस भीड़ को हटाया जाए, मगर दिक्कत ये है कि भीड़ कम नहीं हो रही है, भीड़ लगातार बढ़ती जा रही है, लगातार तो अगर आप देखें तो गाड़ियां जो है वो बढ़ती जा रही हैं, कम होने का नाम नहीं ले रही हैं गाड़ियां यहाँ पे। तो Mumbai तक एक जगह को क्लियर करा, दूसरी जगह पे जो है वो लोग बढ़ जाते हैं। तो ये एक बड़ी चिंता का विषय लगातार Mumbai पुलिस हो, प्रशासन हो या सरकार हो, उनके लिए बनता जा रहा है कि लोग भारी तादाद में आते जा रहे हैं। कुछ देर पहले ही बंद किया गया है, जो आंदोलनकारी हैं यहाँ पर पहुंचे हैं उनके लिए, जहाँ पे वो बैठ सके, जहाँ से वो खाना खा सके, ऐसे एक इलाके को खोला गया है उनके लिए। मगर जो प्रदर्शन है वहाँ पर प्रदर्शन जो है सीएस स्टेशन के पास दिखेंगे। आज तस्वीरें मैं आपको लगातार दिखा रहा हूं कि जो भीड़ है वो अब बहुत ज़्यादा अधिक होने लगी है। सुबह से ही 5 बजे से ही ये भीड़ जो है वो इतनी है यहाँ पर, और ट्रैफिक का हाल देखें तो यहाँ पूर्ण तरीके से बेहाल है। ये जो लोग आए हैं उन्होंने पूरी तरीके से जो है वो यहाँ पर रास्ता जाम कर दिया गया है, और इसी की वजह से अलग-अलग रास्तों को जो है वो डाइवर्ट करना पड़ा है, जिससे लोग जो हैं उनको ज़्यादा दिक्कतें न हो और वो किसी और रास्ते के।
निश्चित निश्चित पारस, या ठिकाणचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. अक्षय कुडकेलवार माझे सहकारी सुद्धा आपल्याला माहिती देत होते, त्यांचे सुद्धा आभार. तर ही सगळी दृश्य आता आपण पाहतोय मराठा आंदोलक Mumbai मध्ये आल्यानंतर काय एकूणच परिस्थिती निर्माण झालेली आहे.
ते दाखवणारी ही चित्र आहेत. सीएसएमटी स्थानकावरती अक्षरशः कुस्ती खेळली गेलेली आहे. आपल्याला माहिती आहे, मनोज जरांगे यांनी आंदोलन सुरू केलं त्या दिवशी जोरदार पाऊसही कोसळला आणि त्यामुळे आश्रय घेण्यासाठी हे आंदोलक सीएसएमटी स्थानकावरती पोहोचलेले होते आणि त्यावेळेस त्यांनी इथे कुस्तीचा आखाडाच तयार केला होता. तर सीएसएमटी स्टेशनवरती काही आंदोलकांनी कबड्डी खेळलेली आहे, तर काही जण सीएसएमटी स्टेशनवरच्या बाहेरच्या परिसरामध्ये खो खो खेळताना दिसून आलेले आहेत. सीएसएमटी स्टेशनवरती जेवणाच्या पंक्ती बसवण्यात आलेल्या आहेत, जिथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते तिथेच जेवणासाठी आंदोलक बसलेले होते. तर याच ठिकाणी स्टेशनवरती गमछा उडून सुद्धा डान्स केला गेलेला आहे. तर आपण पाचवं दृश्य पाहतोय, बीएमसी समोर आंदोलकांनी थेट आंघोळ केलेली आहे. मॉलमध्ये फेरफटका मारतात, गाड्यांसमोर हुल्लडबाजी करतात, पोलिसांच्या बॅरिकेडवरती बसतात किंवा स्टेशनवरती कवायती करतात. अशा प्रकारचे हे आंदोलक सध्या Mumbai मध्ये एक प्रकारे गोंधळ घालण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात. दरम्यान काही मराठा आंदोलकांच्या हुल्लडबाजीवरती राधाकृष्ण विखे पाटलांनी टीका केलेली आहे. काही लोक आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात असं त्यांनी म्हटलंय.
आंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे. आपण Mumbai ला आलो कशा करता, त्यामुळे मुंबईकरांचे हाल नको, आपल्याला आपली बदनामी नको. थोडा वेळ आंदोलकांच्यामुळे Mumbai मध्ये थोडा काही परिणाम होईल तर त्यांनी काही फार मला वाटत नाही की इतका आपण याच्यामध्ये काही टीका करण्याचं कारण आहे. शेवटी आपल्या भावना व्यक्त करताना तो मराठा बांधव Azad Maidan जर एकत्र येत असतील त्याला गैर काय वाजवी काही नाही, पण त्या व्यतिरिक्त अन्य ठिकाणी जाऊन मग आपण दैनंदिन जे जीवन विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत असाल त्या समाजाची बदनामी होतं, याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे.
तर मराठा आंदोलनासंदर्भात आज